नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिंपरी-चिंचवड शहर पोलीस शिपाई 2024 प्रश्नपत्रिकेचा भाग चौथा आणि त्या भागामध्ये आपण मराठी व्याकरण आणि GKचा अगदी विस्तृतपणे अभ्यास करत आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कोणत्याही परीक्षेची तयारी करायची असेल तर आपल्याला PYQ प्रश्नाचा अभ्यास करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. आपल्या पुढे प्रश्न दिलेला आहे, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या कोणत्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, CCTNS. CCTNS. तर CCTNSचा फुल फॉर्म होतो Crime and Criminal Tracking Network and System. तर मित्रांनो, याची स्थापना झालेली आहे 19 जून 2009. 2009. तसेच या प्रणालीमुळे गुन्हेगारांची संपूर्ण माहिती संगणीकृत होऊन प्रत्येक गुन्हेगाराच्या हालचालीवर लक्ष ठेवणे शक्य झाले आहे. तसेच गुन्ह्यांचा तपास, पुरावे आणि प्रशासकीय कामासाठी CCTNS ही प्रणाली अत्यंत उपयुक्त ठरते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? तर मित्रांनो, या ठिकाणी डास आहे, तास नाही, डास. खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टायफॉइड. तर टायफॉइड हा आजार डास चावल्याने होत नाही, तर तो सालमोनेला टायफी या जीवाणूचा अन्नांतर्गत प्रवेश झाल्यामुळे टायफॉइड म्हणजेच विषमज्वर हा रोग होतो. तो अस्वच्छ सवयीमुळे सुद्धा देखील होऊ शकतो. तसेच झिका व्हायरस, झिका हा व्हायरस विषाणू प्रामुख्याने डासामार्फत पसरतो. यामुळे लहान मुलांच्या मेंदूवर परिणाम होतो. या झिका विषाणूमुळे लहान मुलांच्या मेंदूवरती परिणाम होतो.
तसेच डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून होणारा विषाणूजन्य रोग आहे. तर डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून होणारा रोग आहे. डासांची एडिस इजिप्ती ही प्रजाती डेंग्यू प्रसारास कारणीभूत ठरते. तर डेंग्यू प्रसारास एडिस इजिप्ती ही प्रजाती कारणीभूत ठरते. डेंग्यू प्रसारास एडिस इजिप्ती ही प्रजाती कारणीभूत ठरते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय संस्था पुणे येथे नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था ही पुणे येथे नाही, तर ती कुठे आहे? USA मध्ये आहे. USA मध्ये आहे. तर तिची स्थापना कधी झालेली आहे? 1946ला. तर राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था ही पुणे येथे आहे. तर याची स्थापना 1978ला झालेली आहे. तसेच राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा हे देखील पुण्यामध्ये आहे. याची स्थापना 1950ला झालेली आहे. राष्ट्रीय विमा अकॅडमी ही पुणे येथे बालेवाडीमध्ये आहे आणि याची स्थापना 1980ला झालेली आहे. तर मित्रांनो, या तीन संस्था पुण्यामध्ये आहेत आणि ही चौथी संस्था ही पुण्यामध्ये नाही, तर ती USA मध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर आपल्याला पुढे वाक्य दिलेलं आहे, घरासमोर विहीर आहे. तर याचा आपल्याला शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्थलवाचक. स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहे. तुलनावाचक शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहे ती? पेक्षा, पेक्षा, तर, तम, मध्ये, परेस. करणवाचक शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? तर मुळे, करवी, योगे, द्वारा हे करणवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तर हेतुवाचक कोणते कोणते आहेत? तर हेतुवाचक आहेत कारणे, साठी, कारणे, साठी, प्रीत्यर्थ, प्रीत्यर्थ, निमित्त हे हेतुवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. आपल्याला वाक्य दिलेलं आहे, आपली सूचना माझ्या स्मरणात आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या सूचनेचे मला विस्मरण झाले नाही. तर मित्रांनो, होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करताना वाक्याचा मूळ अर्थ कायम राहणे गरजेचे असते, म्हणून विरुद्धार्थी शब्दाचा वापर करून नकारार्थी वाक्य बनवता येते. तर आपण या स्मरणच्या विरुद्धार्थी शब्द घेतलेला आहे विस्मरण. या प्रकारे आपण होकारार्थी वाक्य बनवू शकतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तेजस्कन या शब्दाच्या संधीचा योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेजकण. तर मित्रांनो, संधीचे तीन प्रकार आहेत, स्वर संधी, स्वर, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. हे तीन संधीचे मुख्य तीन प्रकार आहेत, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विदुषी या शब्दाचे पुल्लिंगी रूप कोणते? तर विदुषी ही स्त्रीलिंगी शब्द आहे, ते आपल्या त्याचं पुल्लिंगी रूप विचारलेलं आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विद्वान. तर विदुषी या स्त्रीलिंगी शब्दाचे पुल्लिंगी रूप होते विद्वान. तर मराठीमध्ये तीन लिंगे आहेत, कोणते कोणते आहेत? पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तर विदुषी हा संस्कृत शब्द आहे, हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, दासी या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन काय होईल?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दासी या नामाचे अनेक वचन दासी असेच होईल. तर मित्रांनो, मराठीमध्ये दोन वचने आहेत, एक वचन आणि अनेक वचन. तर संस्कृतमध्ये तीन वचने मानतात, एक वचन, अनेक वचन आणि द्विवचन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती जोडी, यामध्ये लेखक आणि साहित्य दिलेलं आहे, ती चुकी जोडी ओळखा त्यांनी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लक्ष्मण माने ही जोडी चुकीची आहे. तर उजल्या हे साहित्य लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेलं आहे. कोणी? लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेलं आहे. आणि उपरा हे साहित्य लक्ष्मण माने यांनी लिहिलेलं आहे. लक्ष्मण माने यांनी उपरा, तर उचले आहे लक्ष्मण गायकवाड. कोणी? लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेलं आहे. तसेच बालचंद्र नेमाडे कोसला हे देखील बरोबर आहे. ॲडव्होकेट गोविंद पानसरे शिवाजी कोण होता हे देखील बरोबर आहे. आणि नामदेव ढसाळ गोलपिठा हे देखील बरोबर आहे. तर चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, लक्ष्मण माने उचल्या. तर उचल्या हे साहित्य लक्ष्मण गायकवाड यांनी लिहिलेलं आहे आणि लक्ष्मण माने यांनी उपरा हे साहित्य लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्फूर्तिस्थान हा शब्द अशुद्ध आहे. तर तीर्थस्थान देखील बरोबर आहे, उत्कृष्ट देखील बरोबर आहे आणि वर्धे देखील बरोबर आहे. तर स्फूर्तिस्थान हा शुद्ध शब्द आपल्याला कसा लिहिता येईल? तर या प्रकारे आपल्याला स्फूर्तिस्थान हा शब्द लिहिता येईल. हे स आहे मित्रांनो, लक्षात घ्या, स्फूर्तिस्थान काय नाही आपल्याला पहिला उकार या ठिकाणी तिला पहिली वेलांटी. तर अशा प्रकारे शुद्ध शब्द आपल्याला स्फूर्तिस्थान लिहिता येईल. पुढचा प्रश्न मित्रांनो शेवटचा, खालीलपैकी कोणता शब्द हा कानडी म्हणजेच कन्नड भाषेतील नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मेज हा शब्द कन्नड म्हणजे कानडी भाषेतील नाही, तर तो पोर्तुगीज भाषेतील आहे. तर विळी, कुंची, बांबू हे शब्द कानडी भाषेतील आहेत. तर आपल्याला आणखी कानडी भाषेतील शब्द काय सांगता येतील? तर झुरळ, पेटी, गाजर, उपीट, भाकरी, तंदूर, पाट, खलबत्ता, लवंग, हंडा, उडीद, कोशिंबीर, चिमटा, खोबरे, गाल, अडकित्ता ही कानडी भाषेतील शब्द आहेत. तसेच पोर्तुगीज भाषेतील आपल्याला शब्द काय सांगता येतील? तंबाखू, घमेले, साबण, मेस्त्री, पाव, पगार, लिंबू, तुरुंग, बटाटा, अलमारी, तिजोरी, पेरू, परात, फणस, संत्रा, चावा, चावी हे पोर्तुगीज भाषेतील शब्द आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.